अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर गावात काविळीच्या आजारानं थैमान घातलंय. कावीळ झाल्यानं दोन मुलींना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली. न दूषित पाण्यामुळे गावात काविळीचा मोठा फैलाव झालाय. अनेक जणांवर शासकीय आणि खासगी रुग्णालयात उपचार घेण्याची वेळ आलेली आहे. राजूरच्या ग्रामीण रुग्णालयातून या सगळ्याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Harish Dimote.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर गावामध्ये कावीळ या आजाराने थैमान घातलंय आणि दोन जणींना आपला जीव देखील गमावा लागलाय. गेल्या दहा पंधरा दिवसांपासून अनेक जे रुग्ण आहेत ते या ठिकाणी आढळत आहेत. कुठेतरी दूषित पाण्याचा जे पुरवठा आहे तो घरो घरोघरी झाल्यानं अनेक रुग्ण आता कुठेतरी रुग्णालयामध्ये उपचार घेताना दिसत आहेत आणि जवळपास दोनशेच्या वर हा आकडा आहे. अठ्ठावीस तारखेला प्रियंका शेंडे या बावीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर दोन दिवसापूर्वी एक दहा वर्षीय मुलीला देखील आपला जीव गमवावा लागलाय. कुठेतरी अतिशय भीतीचं वातावरण या सगळ्या परिसरामध्ये पसरलेलं आहे आणि त्यामुळे प्रशासन देखील आता अलर्ट झालेलं आहे. या ठिकाणची आरोग्य यंत्रणा असेल, त्यानंतर आमदार असतील, सगळेजण या ठिकाणी पाहणी करतायत, काळजी घेताना दिसत आहेत. सिव्हिल सर्जन आपल्या सोबत आहेत. सर, काय परिस्थिती आहे सध्या आणि अनेक जण आता उपचार घेताना दिसत आहेत?
एकतर हा हेपॅटायटिस ए आहे. हेपॅटायटिसचे भरपूर प्रकार आहेत, A B C D E असे आहेत. तर त्यापैकी ए हा इन्फेक्टिव्ह आहे, म्हणजे कंटॅमिनेटेड दूषित जे पाणी आहे ते कुठेतरी पिल्याने किंवा खा अन्न खाल्ल्याने अशा प्रकारचा आजार उद्भवतो. आणि आता मला असं कळालं की या ठिकाणी एक उरूस झाला होता, त्या उरुसेमध्ये लोक आले होते आणि त्यांनी ओपन जागेवर ओपन जागेवर जत्रा झाली, तर त्याच्यामध्ये ओपन डेफिकेशन वगैरे झालं आणि त्यामुळं आपलं पाणी हे दूषित झालं आणि ते पाणी पिण्यात आल्यामुळं ही साथ पसरलेली आहे.
हा जो दूषित पाणी पुरवठा गावाला केला गेला, कोण कारणीभूत आहे या सगळ्या याला जबाबदार कोण?
खर तर इथं एक यात्रा झाली आणि तिथं जे काही टॉयलेटचं पाणी आहे ते थेट धरणामध्ये आलं गेलं किंवा तिथे बोकडे वगैरे कटाई झाली, त्यातलं जे सगळं मटेरियल्स आहे नंतर पाणी सोडलं ती सगळी घाण आली आणि धरणातलंच पाणी जे आमचं जिथून सप्लाय होतो तेच पाणी दूषित सापडलाय, म्हणजे स्रोतच दूषित सापडला. मग बाकीचं फिल्टर जे गावाला पाणी घाईघाईने द्यायचं म्हणून कित्येक वर्षापासून, म्हणजे आज नाही तर जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून ते डायरेक्ट पाणी सप्लाय होत होतं, म्हणजे ते काय आताच यांनी केले असं नाही. आणि त्यातला जर तो फिल्टर चालू असता, म्हणजे फिल्टरनं पाणी पुरवठा झाला असता तर कदाचित ही साथ येऊ शकली नसती.
Harish Dimote, news eighteen Lokmat, Rajur, Ahilyanagar.